नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur Live News NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
भडवा है. पाकिस्तान भडवा है. मुर्दाबाद, मुर्दाबाद. पाकिस्तान मुर्दाबाद.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं नुकत्याच झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज विश्व हिंदू परिषद व बजरंग दल नवापूर प्रखंडाच्या वतीनं तहसीलदार दत्तात्रय जाधव यांना निवेदन देण्यात आले. सकाळी 11 वाजता श्री गणपती मंदिराजवळ सर्व पदाधिकारी एकत्र आले. हाताला काळी फीत बांधून आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत सराफ गल्ली, शिवाजी रोड, लाईट बाजार मार्गे पदयात्रा करत तहसील कार्यालयात दाखल झाले. निवेदनात म्हटलंय की पहलगाम इथं पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी केलेला पर्यटकांवरील हल्ला माणुसकीला काळीमा फासणार आहे. या हल्ल्यात 27 पेक्षा अधिक पर्यटक मृत्युमुखी पडले असून अनेक जखमी झाल्यात. अशा संवेदनशील भागात सुरक्षा व्यवस्था अपुरी असल्याची टीका निवेदनात करण्यात आली आहे. केंद्र शासनानं याची गंभीर दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
परवा पहलगामला जो नराधम हत्याकांड झाला, त्यात नाव विचारण्यापेक्षा धर्म विचारून जो नरसंहार करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो की आमच्या देशाचे प्रधानमंत्री असेल, आमच्या देशाची आर्मी असेल, आमच्या देशाचे पोलीस तंत्र असेल, यांच्यावर आम्हाला विश्वास आहे. आम्ही त्यांना विनंती करण्यासाठी आलेलो नाही. आमच्या देशाचे प्रधानमंत्री, आमच्या देशाचे संरक्षण दल हे सर्व सशक्त आहे आणि उत्तर द्यायला हे सर्व एकदम तात्पर्याने आहे. परंतु आपण सर्व देशातील नागरिक हे सहिष्णू आहोत. सहिष्णू असल्यामुळे आपल्याला सर्व तरी विचार करावा लागतो म्हणून. आणि आज आम्ही इथे आमच्या देशाच्या प्रधानमंत्र्याला सलाह देण्या एवढं आमचे काय हे नाही. आम्ही आमचे जे हिंदू बांधव तिथे मृत्युमुखी पडलेले आहे, त्या सर्वांच्या परिवारची संवेदना, त्या सर्वांच्या परिवारबद्दल एक आपुलकी दाखवण्यासाठी जन्मलेलो आहे. एक लहान लहान बालकांना त्यांच्या वडिलांना त्यांच्या समोर मारलं, एका नवविवाहित पत्नीच्या समोर त्याच्या पत्नीला मारलं. इतकं निघृण हत्याकांड जर होत असेल तर कुठेतरी आमच्या देशाचे प्रधानमंत्री आणि आमचं सरकार त्यावर कडक काही करणारच आहे. परंतु आम्ही सर्व नवापूरचे हिंदूवासी, आम्ही सर्व नवापूरवासी सर्व मिळून आम्ही आमचे जे नागरिक मृत्युमुखी पडलेले आहे त्या सर्वांप्रती संवेदना व्यक्त करत आहोत आणि त्यांच्या परिवारांना मी आणि आम्ही सर्व आश्वस्त करू इच्छितो की देशचे प्रधानमंत्री यथा योग्य उत्तर दिल्याशिवाय त्यांना राहणार नाही. तुमच्या सर्वांच्या आणि ज्या ज्या लोकांनी, स्थानिक लोकांनी अशा सर्व कृत्यांसाठी मदत केलेली आहे, त्यांनाही त्याचे पाप आणि भुर्दंड भोगावं लागेल. आम्हाला आमच्या सर्व व्यवस्थांवर विश्वास आहे आणि थोड्याच दिवसामध्ये उचित न्याय आमचे प्रधानमंत्री आणि आमचे सरकार देतील, अशी सर्वांच्या वतीने मी विनंती करतो. पुनश्च एकदा आपण सर्वांच्या वतीने त्या सर्व मृतात्म्याचा प्रभूचरणी ईश्वर प्रार्थना करतो की देव त्यांना त्यांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना स्थान दे आणि सर्वांचं मंगल हो. त्यांच्या दुःखात आम्ही सर्व सहभागी आहोत. जय हिंद.
भारत माता की
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.